शहरात दहशत पसरवणाऱ्या गुंडांविरोधामध्ये नागरिकांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. गंभीर गुन्हा दाखल असलेल्या आरोपींना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी करण्यात आली असून त्यामुळे या आरोपींमुळे महिला देखील भीतीच्या सावटाखाली आहेत. गुंड प्रवृत्तीच्या आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेल्या आणि नुकत्याच जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाने वय वर्ष सव्वीस राहणार कोपरगाव यांच्यावर चॉपर तलवारीनं जीवघेणा हल्ला करणारे आरोपी जितू सुरेश चव्हाण आणि रोहन जय चव्हाण आणि इतर आरोपीला तात्काळ अटक करून चव्हाण यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी नालेगावच्या म्युनिसिपल कॉलनीत राहणारे समस्त नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन नागरिकांच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलं आहे. यावेळी परिना चव्हाण, सुनीता खोकर, वैशाली कोरडे, माधवी निदाने, शिला पटिना, प्रिया निदाने, शीतल सारसर, कोमल वाणे, नयना वाणे, नीतू बेग, रुपा बागडी, ऐश्वर्या सोहत्रे, मोहिनी जेधे, निर्मला अठवल, अनिता चव्हाण, शीतल सारसर, नयना चावरे, आयन शेख, योगेश वाघमारे, हर्षल सारसर, किरण रोकडे, स्वप्नील वारे, अंबादास बडे, मुन्ना शेख, तुषार बडे, सागर चौरे, हर्ष शेलार, सुनील नेटके, सार्थक पवार, अभिषेक साखरे, रोहिणी चव्हाण, सुजल बेग, मयूर गोयर, प्रशांत मिसाळ, सचिन काते, संजय घोडके, अभिजित गोयर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. शहरातील टांगे गल्लीतील नऊ डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता भयंकर गंभीर मारहाणीचं प्रकरण घडलं. या फिर्यादीत चेतन रवींद्र निदाने वय वर्ष सव्वीस राहणार कोपरगाव यांच्यावर तीन आरोपींनी जुना वाद असल्यानं प्राणघातक हल्ला केला. फिर्यादी लग्न समारंभासाठी नालेगाव इथं आले होते. त्यावेळी आरोपी जितू सुरेश चव्हाण वय वर्ष पंचेचाळीस, रोहन जय चव्हाण वय वर्ष पंचवीस आणि दाद्या उर्फ सुनील जाधव वय वर्ष सत्तावीस यांनी चेतन निदाने यांच्यावर चॉपर आणि तलवारीसह प्राणघातक हल्ला केला. फिर्यादींना प्रतिकार केल्यानं मानेवर होणारा वार त्यांच्या हाताला लागला. त्यानंतर दुसऱ्या आरोपीनं तलवारीनं वार करून पाठीवर जखम केली आणि तिसऱ्या आरोपीनं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंडसंहिता कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, तीन आणि आर्म ॲक्ट चार बाय पंचवीस याप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मात्र या गुन्ह्यातील सर्व आरोपी अद्याप फरार असल्याचं निवेदनात म्हटलंय.
मी गौतम निंदाने, माझा भाऊ चेतन निंदाने. तर आम्ही इथं लग्नीला लग्नाला आलो होतो मामीच्या मुलीच्या. तर तो चालला होता तिकडून, तर त्याला अडवलं रोहन चव्हाण, जितू चव्हाण, अजून त्यांचे चार पाच कार्यकर्ते होते. त्यांनी त्याला शिव्या गाळा केल्या, मारहाण केली, त्याच्या चॉपरचे चॉपर टाकले, तलवारी टाकल्या त्याच्या अंगावर, त्याला वार केला, त्याला त्याच्यात धमकी दिली, तुला इथं जिवंत मारून टाकू, तू इथं कसं काय आला नगरमध्ये. तर त्यांच्या मामाचे त्यांचे प्रश्न वाद होते, ते त्यांनी ते आम्हाला काही माहिती नाही. तर ते म्हणे इथं तू नगरमध्ये आला कसं काय, तुला जिवंत मारून टाकू आम्ही, तू परत दिसू नको इथं नगरमध्ये, तर मग आम्हाला पण मारून टाकू, आमच्याकडले पैसा पाणी आम्ही काही करू शकतो, सगळं आम्ही विकत घेऊ शकतो, आम्ही काही पण करू शकतो.
ते- त्यांचं घर पण अतिक्रममध्ये आहे. तर त्या असं म्हणते, त्यांच्या हाते म्हणते आमच्या हाताखाली सगळे म्हणे, पोलीस लोक सगळे आमचीच आहे म्हणे, कुणी आमचं काही करू शकत नाही म्हणे. त्या अतिक्रमावर त्यांनी घर बांधून ठेवलंय, तर ते म्हणते आमचं कुणीच काही करू शकत नाही. आमची फक्त एवढी नम्र विनंती आहे, तर तुम्ही कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. ते आमच्यावर त्यांनी खोटे गुन्हा दाखल केले, त्याचा तुम्ही चौकशी करावा, ही नम्र विनंती आहे. रोहन चव्हाण, जितू चव्हाण त्यांच्यासोबत अजून चार पाच जण होते, त्यांना लवकरात लवकर कारवाई व्हावा, ही आमची नम्र विनंती आहे.
जो मैंने डी एस पी साहब को निवेदन देना है मेहतर समाज के वती से अध्यक्ष बन के पूरे मेहतर समाज लेके, तो ये बच्चों को न्याय मिलना. अगर ये बच्चों को न्याय नहीं मिला तो मैं पूरा मेहतर समाज लेके डी एस साहब के ऑफिस पे आके आंदोलन को बैठ जाऊंगी. कृपया करके इन पे कठोर से कठोर कार्रवाई करना, ये मेरी निम्न विनंती है डी एस पी साहब से.
शादी को आए थे मेरे ननद का लड़का, इन्होंने हमारे ननद के लड़के पे अपघात वार करे और कुछ भी आरोप लगाते उन पे, केस कर रहे, कंप्लेंट कर रहे, हम ये करेंगे, हम वो करेंगे. पत्रकार बने ले बोले हम तुम्हारे कुछ भी करेंगे, हम गरीब लोग हैं हम लोग. उन्होंने हमारे बच्चों भी केस कंप्लेंट वो लोग ही कर रहे, तो हमारी नंबर भी नहीं देती, हमारे बच्चों के केस कंप्लेंट में से नामा निकलना.
कौन से लोग हैं?
वो जीतू चौहान और आशीष हंस और रोहन चौहान, ये तीनों है.
काय पे से झगड़े हुए?
फटाकड़े पे से हमारे बच्चे के फटाकड़ा चला गया उनकी गली में, उस केस करे, कंप्लेंट करे, मारे उन हमारे बच्चों को पकड़ के उन्होंने. हम बिठाने गए तो हमारे को मारे, मेरे सास को कैंसर है, धक्का दे के गिरा है उनको.
अभी तुम्हारी मांग क्या है?
हमारी मांग ये है कि हमारे बच्चों के ऊपर केस नहीं होना, उनका नाम निकलना, हमारे नहीं पूरा नीर निवाड़ा करके देना साहब ने.
हमारे बच्चों को इनके जान उनसे जान.
और हमारे बच्चों को इनसे धोखा है जान को, हम ऐसा करेंगे वैसा करेंगे, धमकी देते हैं लोग. सब गली साक्षी देते, सबने सहाय दिए, सबने सहाय.
ठीक है, ठीक है.